नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शासन निर्णय कशाप्रकारे पाहू शकतो अथवा कशाप्रकारे डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, शासनाने कोणतीही योजना किंवा कोणतेही काम करायचे असेल त्या योजनेची किंवा त्या कामाची आधी शासन निर्णय काढावा लागतो आणि त्या शासन निर्णयामध्ये त्या योजनांची किंवा त्या कामाची माहिती त्यात नमूद करावी लागते. जर तुम्हाला वेळोवेळी शासनाबद्दलची माहिती हवी असेल तर तुम्ही शासनाच्या कुठल्याही योजनांचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शासन निर्णय कसा शोधायचा आणि तो कसा डाउनलोड करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती टाईप करायचं आहे www.maharashtra.gov.in. Click केल्याच्यानंतर तुम्हाला ही जी पहिली वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. आपल्याला शासन निर्णय बघायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला शासन निर्णय पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पुन्हा एकदा आपल्याला शासन निर्णय बघायचा आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. तुम्ही बघू शकता स्क्रोल करून खाली आज जे शासन निर्णय निघाले आहेत ते शासन निर्णय इथे आपल्याला दिसत आहेत. बघू शकता तुम्ही खाली 21/2/25 हे जे त्या त्या विभागाचे शासन निर्णय इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर जर तुम्हाला एखादा एकच विभागाचा जर तुम्हाला शासन निर्णय हवा असेल तर तुम्ही इथे क्लिक करून तुम्हाला तो विभाग सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला इथे तारीख टाकायची आहे, त्या दिनांकापासून ते कोणत्या दिनांकापर्यंत पाहिजे ती तारीख टाकायची आहे. त्याच्यानंतर शोधा पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला त्या एकाच विभागाची तो GR तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर जर तुम्हाला तो त्या विभागाचा जर संकेत क्रमांक माहिती असेल, तुम्ही हा संकेत क्रमांक बघू शकता इथे बघा दिलेला आहे. हा जर संकेत क्रमांक त्या विभागाचा तर तुम्हाला माहिती असेल तर तो इथे टाकून तुम्ही शोधा पर्यायावर जर क्लिक केलात तरी तुम्हाला तो GR तुमच्यासमोर दिसेल. आणि इथे आजचे जे आहेत ते इथे तुम्हाला इथे दिसत आहेत, हे बघा तुम्ही बघू शकता. तो कसा डाउनलोड करायचा ते बघूया. इथे PDF स्वरूपात तुम्हाला तो डाउनलोड होईल. या डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तो अशा प्रकारे ओपन होईल आणि तुम्ही तो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता किंवा लॅपटॉपमध्ये सेव्ह करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तो GR download करू शकता. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.